नाशिकरोडला वर्गणीच्या वादातून सराईताने गोळीबार केला. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. चाडेगाव येथील काशाई देवीच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर गावातून जमा करण्यात येणाऱ्या लोकवर्गणीचा तसेच मागील वर्षी यात्रेसाठी खर्च झालेला निधी बाकी असलेल्या निधीबाबत विचारणा केल्याचा राग आल्याने चाडेगाव विविध विकास सोसायटीचे सदस्य सचिन मानकर याने गावातील बंडू मानकर याच्यावर गोळीबार केलाय. यामध्ये बंडू मानकर हा गंभीर जखमी झाला असून जखमी बंडू मानकर याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याची माहितीही नातेवाईकांनी दिली आहे. चाडेगावात यात्रेनिमित्त बैठक सुरू होती. ही बैठक आवरल्यानंतर सर्व मित्र मानकर परिवार चाडेगाव फाट्यावरील ओमसाई ढाब्यावर पार्टीसाठी बसले. या ठिकाणी संशयित सचिन याने स्वतःकडे असलेल्या गावठी कट्ट्यामधून दोन गोळ्या जवळचा मित्र नातेवाईक बंडू मानकर याच्यावर झाडल्या असून जखमी बंडू मानकर हा सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत. सचिन मानकर हा हिस्ट्रीशीटर आरोपी असून त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेही दाखल असल्याची माहिती सूत्रांकडून समजते. खंडणी, मारहाण असे गुन्हे सचिन मानकर याच्यावर दाखल आहेत. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.